आज आम्ही एका वेगळ्या घरगुती कार्यक्रमाला आलो जगताबांच्या आणि इथं आमच्या संग्रामच्या कृषी प्रदर्शन अजून तशी काही चर्चा केलेली नाही आमचा हळूहळू एकत्र आल्यानंतर मग प्रेम जुळतं आणि मग जवळीक वाढते त्याप्रमाणे आमचा प्रयत्न चालू आहे आमचे नेते आज येणार आहेत एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या कानावरती आम्हाला घालणं गरजेचं आहे इथले स्थानिक आमचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जिल्हाप्रमुख सगळे आहेत त्यांच्याजवळ चर्चा करतो आणि त्यांची जर इच्छा असेल भागीरथची तर आमचं दार उघडं लवकरच आता पंढरपूर नगर परिषदेचे स्थानिक स्वराज्य संस्था सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक होणार या दृष्टीने हा प्रवेश महत्त्वाचा मानला जाईल अत्यंत महत्त्वाचा मानला जाईल त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे मागच्या वेळेला थोड्या फरकाच्या मतांनी त्यांची शीट पडलेली होती वडिलांची पुण्याई त्यांचं काम या सगळ्या जर गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितच उपयोगाचा हे आम्ही मानतो आपण मंदिरात आमची शिवसेने दिसतील आमचा प्रयत्न चालू आहे शेवटी त्याची इच्छा जी असेल ती कारण त्याची इच्छा असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमचे नेते करते आणि त्याच दृष्टिकोनातून आमची चर्चा चालू आहे आपण माहितीमध्ये आपण पंढरपूरची नगराच्या परिषदेत जाण्यासाठी पुढचे नेते आहेत तिने आमचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या चर्चा चालू आहेत जिथे जिथे जशी जशी ताकद आहे त्याच्याप्रमाणे तिथं ठरलं जाईल ते काही अपवादक बाब असू शकते मैत्रीपूर्ण लढत पण होईल आणि काही युतीमध्ये पण लढते मुख्यमंत्री असल्यापासून आतापर्यंत आहे आणि पुढे जिल्ह्यातील चार माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करत आहेत काय सांगाल तेच ना भाजपमध्ये इन्कमिंग जोरात चालू आहे दोन्हीकडे एकदम चालू आमच्याकडे पण चालू आहे आणि त्यांच्याकडे पण चालू आहे आमच्या काही कारण असतो आम्ही थांबलो होतो आमची पण सुरू होईल